श्री स्वामी समर्थ हे ज्ञानागृह स्वामी भक्तांपर्यंत पोथीच्या स्वरूपात पोचलं आहे ही सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे तुम्हाला घेऊन जात आहे जिथे तुमचा उद्धार होईल तो माझ्या चमत्कारापासून दूर नाही माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या कल्याणाचे आहे थोडा वेळ बाळ ऐकून घे भाग्यवंत ठरशील स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी जो भक्त श्रतायुक्त अंत या पोथीचं नित्यवाचन व सप्ताह पारायण करी त्याला मोक्षाचा मार्ग निश्चित लाभेल हे सद्गुरू श्री स्वामी समर्थांचं अभिवचन आहे याचं निरंतर स्मरण ठेवावं स्वामींपर विश्वास ठेवून कृती करायची जाणून घेण्यासाठी पुढून वाचल्यावर कळेल स्वामी, स्वामी भक्तांनो स्वामी महाराजांनी प्रकट होऊन आपली पहिली लीला ही मुलांना दाखवली यावरून स्वामींना बालकांविषयी ममता व स्नेह आहे याची जाणीव होते बालक स्वरूपात प्रत्यक्ष परब्रह्म भेटला त्यांच्याशी खेळला यावरून परब्रह्मांचे अथांग करुणासागर रूप प्रकट होते स्वामी महाराजांनी मुलांचा उद्धार केल्यानंतर चेली या गावातील लोकांचा उद्धार केला ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या स्वामींच्या आगमनानं चेली गाव गोकुळ बनले जे भाग्य गोकुळवासियांना भगवान श्रीकृष्णामुळे प्राप्त झाले तेच भाग्य चेलीवासियांना स्वामी कृपेने मिळाले स्वामींच्या नाना लीला असंख्य खेळ याचे साक्षीदार होण्याचं महत् भाग मिळाल्यामुळं चेलीवासियांचे भाग्य विलक्षणच बनलं पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे तीर्थक्षेत्र बनलेल्या छेलेगावचे दैवत श्री स्वामी देव मात्र आपला मुक्काम अन्यत्र हलवण्याचा निर्णय घेते झाले ग्रामस्थांचे कल्याण करून त्यांना सत्यबोध करून स्वामी महाराज आपल्या पुढील भ्रमंतीला निघाले छेली ग्रामस्थांच्या दुःखाला पारा उरला नाही जी अवस्था श्रीकृष्णाच्या गोकुळ सोडण्याच्या वेळी गोकुळ वासियांची झाली होती त्याहून बिकट अवस्था ग्रामस्थांची झाली स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर तो आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो स्वामी कुटुंबाचा एक भाग हो काहीही झालं तरी परब्रह्म आता मागे फिरणार नव्हते त्यामुळं जड अंतकरणानं सर्वजण आपल्या घरी परतून स्वामी विरह दुःखात अखंड बुडाले होते भ्रमंती करत करत शेवटी अक्कलकोटी आली व येथेच स्थिर झाले बाळा प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर आशीर्वाद मिळेल हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थना टाईप कर कृपासागर सद्गुरू श्रीस्वामी समर्थ या कलियुगी आजही कार्यरत असून विविध भक्तांच्या माध्यमातून भक्तांचा उद्धार करण्याचं कार्य निरंतर करीत आहे हम गयाही जिंदा आहे याची यथार्थता सिद्ध करीत आहे भक्तांनी ज्यांना भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीनं पाहिलं त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिलं कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कुणाला श्री भगवान विष्णूच्या स्वरूपात तर कुणाला भगवती देवीच्या रूपात प्रत्येक मानवानं सद्गुरुमुखातून ज्ञान प्राप्त करावं व जन्म सार्थकी लावाव यासाठी कृपासागर श्री स्वामी समर्थ सद्गुरू या, या कलयुगी आजही कार्यरत असून विविध भक्तांच्या माध्यमातून भक्तांचा उद्धार करण्याचं कार्य निरंतर करीत आहेत बाळा आपले आपले मन निर्मळ आणि निस्वार्थ ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करावा म्हणजे आपल्यालाही स्वामी महाराज आपलेसे करतील आशीर्वादाचा हात नेहमी आपल्या डोक्यावर ठेवतील बाळा सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर काळजी करू नकोस तुला आहे स्वामी माऊलींचा खास आशीर्वाद बावीस वर्षांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले प्रत्यक्ष परब्रह्म सामान्य माणसात राहून आपल्या लेकरांना आयुष्यभरासाठी अभिवचन दिले सर्वांचं कल्याण केले सर्वांचं कल्याण केले प्रस्तुत पारायण पोथीचा रोज एक अध्याय वाचावे स्वामी प्रकृतीन सप्ताहात अवश्य पारायण करावे तुमचे दिवस नक्कीच बदलतील प्रस्तुत ग्रंथाची निर्मिती कथा समस्त स्वामी भक्तांपुढे मांडणे अगत्याचे आहे प्रत्येक लेकराने सद्गुरुमुखातून निजज्ञान प्राप्त करावे व मानवजन्म सार्थकी लावावं रोजचे पाठ झाल्यावर दिवसभर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सिद्धमंत्राचे स्वामींचे अनुसरण या सिद्धमंत्राने स्वामींचे अनुसंधान करावे कुणाच्या वाईट विचारानं तुझं काहीही वाईट होणार नाही मात्र तुझ्या चांगल्या विचारानं इतरांचं चांगलं नक्कीच होईल जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल आणि स्वामी कुटुंबाचा एक भाग व्हाल हे ध्यानात ठेवून यापुढचं कर्म करशील तर खरंच मला आनंद आहे जे योग्य वाटतं ते तुझ्यासाठी मी साध्य करेन एकमेव मार्ग आहे मी सांगितलेलं त्या मार्गावरती तू खरा उतरलास तर सगळं काही सोपं होणार आहे अशक्य गोष्टीही शक्य होणार आहे ज्या कठीण वाटतात त्याही तुला जमणार आहेत कारण मी न्यायाचा देव आहे जो वेळ आल्यावर योग्य न्याय देणारच वाईटाची संगत सोपी वाटत असली तरी या युगात त्याचे परिणाम वाईटच आहे आणि जर का तू मार्ग चुकत असेल तर सतत धावत आहेस ते जरा थांबव किती वळशील प्रकट दिनापर्यंत एवढं तरी काम कर विचारात स्वतःला एवढंही गुंतून घेऊ नकोस की जगणं विसरशील सगळ्याच गोष्टी आनंद देतात असं नाही आनंदाने केलंस तर तुझ्या सगळ्या गोष्टी आपोआप आनंदी होतील संकल्प करून सात दिवस देव अखंड ठेव जी प्रचिती तू आता घेतली आहेस ती उत्कृष्टपणे निभावून घे यासाठी शारीरिक व मानसिक ब्रह्मचर्य पाळ दैनंदिन जीवनात सदाचार ठेव तुला अपेक्षित परिणाम साध्य कर तुझा चांगला मार्ग चुकणार नाही तुझी प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही तुमच्या स्वामींचं तुमच्यावर लक्ष आहे तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिघावपणा करणाऱ्या स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे कारण ते तुमच्या हिताचं असेल तुमची प्रगती होत असेल तर ते त्या लोकांना कदाचित पाहणार नाही तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात तुमच्या सोबत काय आहे किंवा तुम्हाला मदतीची गरज तर नसेल ना याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही तुला कायम सुखी राहण्याचं वर्णन स्वामी देत आहे दे केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहेत